महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाने माढा लोकसभा मतदारसंघासाठी दाखल केला उमेदवारी अर्ज. कालपर्यंत माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख हे भरणार होते उमेदवारी अर्ज. मात्र काल बारामतीमध्ये डॉक्टर अनिकेत देशमुख यांची शरद पवार यांच्याशी भेट झाल्यानं डॉक्टर देशमुखांनी जवळपास घेतली माघार. त्याऐवजी ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी भरला अर्ज. शेकापचे माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी गणपतराव देशमुख यांचा मीच वैचारिक आणि कुटुंबाचा राजकीय वारस असल्याचा केला दावा. शेकापच्या बंडखोरीमुळे महाविकास आघाडीच्या अडचणीमध्ये झाली वाढ.
आज उमेदवारी अर्ज शेतकरी कामगार पक्षाकडनं दाखल करायला तुम्ही आलेला आहात आणि गणपत आबांचे जे नातू आहेत बाबासाहेब देशमुख ते महाविकास आघाडीसोबत दिसत आहेत आणि मग हा निर्णय तर काय नेमकं?
कालपर्यंत डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा अर्ज भरण्याचं फायनल होतं. आमची तशी सर्व मतदारसंघातील कार्यकर्त्यांची चर्चा झाली होती की या माढा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं जे मतदान आहे ते सांगोल्यातलं 1.5 लाख, त्याचबरोबर माळशिरसमध्ये पंढरपूर तालुक्यातलं सगळं जर मतदान घेतलं तर आम्ही 2 लाख मतदान आमचं स्वतःचं आहे. आणि अशी परिस्थिती असताना एकनिष्ठपणे शेतकरी कामगार पक्ष गेली सातत्यानं पवारसाहेबांबरोबर महाविकास आघाडीबरोबर राहिलेला आहे. आजपर्यंत आम्ही नेहमीच त्यांच्याबरोबर आघाडी करून निवडणुका लढलेला आहे. काय गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आणि 95च्या निवडणुकीमध्ये आबासाहेब असतानासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आमचा घात केलेला होता, हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आजची ही माढ्याची निवडणूक होत आहे. आम्हाला खात्री होती की माढ्यामध्ये OBC समाजाचं मतदान जे आहे ते 11 लाख मतदान आहे आणि या 11 लाख मतदान असताना धनगर समाज, OBC समाज, सर्व 12 बलुतेदार, मागासवर्गीय समाज हा सर्व महाविकास आघाडीबरोबर येईल अशी खात्री होती. आणि डॉक्टर अनिकेत देशमुखांच्या रूपाने एक चांगला चेहरा आणि चांगला एक डॉक्टर आपल्याला मिळाला असता, परंतु त्यांची फसवणूक केली, त्यामुळं काल त्यांच्याकडून अर्ज भरण्याचा निर्णय घेतला, पत्रकार परिषद झाली. परंतु पवारसाहेबांनी काल रात्री बोलवून घेतलं, त्यांची काय चर्चा झाली मला समजली नाही. पण आमच्या स्ट्रॅटेजीनुसार आम्ही असं ठरवलं होतं की त्यांच्यासोबत माझा अर्ज भरायचा आणि मला काय चर्चेचं निमंत्रणही नाही आणि मला आता चर्चेला जायचे नाही कोणाबरोबर. आमची भूमिका आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जो OBC समाज आहे, 12 बलुतेदार समाज आहे, धनगर समाज आहे, लोणारी समाज आहे, या ताकदीवर आणि बहुजन समाज, आम्ही पुरोगामी विचाराचे आबासाहेबांचे वारसदार आहोत. मी त्यांच्या कुटुंबातला सदस्य आहे. मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केले, DPDC सदस्य म्हणून या सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये काम केले.
माझी खात्री आहे की आमचा जो उमेदवारीचा अर्ज आहे तो जर राहिला, आम्ही ठेवणारच आहोत, तर निश्चितपणे माढ्यामध्ये एक वेगळी क्रांती होईल, एक लोकांना चेहरा मिळेल आणि आम्ही निश्चितपणे विजयी होऊ असे आम्हाला खात्री आहे. त्यामुळं आम्ही सगळेजण मिळून ताकदीनं कार्यकर्त्यांनी आग्रह केला, डॉक्टर अनिकेत देशमुखांनी थांबायचा निर्णय घेतलेला असं मला आता पत्रकार परिषदेतून प्रसारमाध्यमाकडून कळालं. तरीसुद्धा जो समाज आहे, जो तिथला शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, मला खात्री आहे तो माझ्यासोबत येईल आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये जे जाती समीकरण आहेत त्याचा विचार केला तर निश्चितपणे ते माझ्यासोबत राहतील. मी आबासाहेबांच्या कुटुंबातला आहे, आबासाहेबांचा त्यांच्या कुटुंबातला आहे आणि मी त्यांचा राजकीय वारसदार आहे, त्यांच्या विचारांचा वारसदार आहे मी. आणि मला खात्री आहे की त्यांच्या विचारांचा वारसदार मी असल्यामुळं लोक माझ्यासोबत राहतील आणि माढ्यामध्ये प्रचंड अशी एक लाट निर्माण होईल आणि निश्चितपणे आम्हाला चांगलं मतदान होईल. आणि दोन्ही या जे घराणेशाहीचे दोन्ही उमेदवार आहेत, निंबाळकर साहेब असतील किंवा मोहिते पाटील साहेब असतील, मोहिते पाटलांचा तर इतिहास बघितला तर आपण बघताय कालपर्यंत ते भाजपसोबत होते आणि अचानक त्यांना तिकीट दिलं नाही. गेल्या वेळेसही त्यांनी संजय मामाला तिकीट दिलं, त्यावेळेस आम्ही संजय मामासोबत होतो. गेल्या वेळेस त्यांना संजय मामाच्या ऐवजी त्यांना उमेदवारी दिली नाही, ते विरोधात गेले, भाजपला मतदान केलं. रणजितसिंह मोहिते पाटील भाजपचे आमदार झाले आणि आज त्यांना तिकीट दिलं नाही, परत परत भाजपनं तिकीट दिलं नाही म्हणून ते राष्ट्रवादीत गेले. म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या फायद्याकरता पक्ष बदलणार आणि तुमच्या पाठीमागे जनता येणार असं काय? एखाद्या वेळेस आमच्यासोबत त्यांनी यावं, आम्हाला पाठिंबा द्यावा. आम्हाला पाठिंबा दिला तर बहुजन समाजाला पहिल्यांदा माढा लोकसभेत न्याय मिळाला असता आणि बहुजन समाजाचा एक उमेदवार चांगल्या ताकदीनं निवडून आला असता. आणि मला खात्री आहे की माझी उमेदवारी ही संपूर्ण बहुजन समाजाची आहे.
देशमुख कुटुंबाशिवाय ही उमेदवारी असणार आहे का, कशा पद्धतीने?
कारण एका बाजूला तुम्ही घराणेशाही म्हणत आहात, दोन्ही कुटुंब घराणेशाहीचा वारस सांगत आहात, मात्र तुम्ही जो उमेदवार पुढे करणार होता तो पण घराणेशाहीमधूनच आलेला होता आणि आता पवारांनी त्यांची समजूत काढलेली आहे, त्यामुळे तुमचा उमेदवारच इकडे नाही आहे. आता तुम्ही सुद्धा देशमुख कुटुंबियांमधूनच येतात, मग ही घराणेशाही नाही आहे.
ही घराणेशाही म्हणता येणार नाही, कारण ज्यावेळेस पवार साहेबांना उमेदवार नव्हता त्यावेळेस गेल्या 4 महिन्यापूर्वीपासून ते डॉक्टर अनिकेत देशमुखांना उमेदवार म्हणून ते स्वतःहून पाठीमागं लागले होते. त्यांनी स्वतःहून कृषी प्रदर्शनं घेऊन त्यामध्ये येऊन त्यांनी थोडक्यात जाहीर केलं होतं. आणि आपण TV प्रसारमाध्यमापुढं पाहिलं असेल की पवार साहेबांनी सांगितलं होतं की डॉक्टर अनिकेत देशमुख आणि धनगर समाजाला न्याय देण्याच्या दृष्टीनं आम्ही उमेदवार देणार असं सांगितलं होतं. त्यामुळं त्यांची उमेदवारी निश्चित मांडली जात असताना अचानक मोहिते पाटलाची एंट्री होते आणि ते पक्षात नसताना सुद्धा त्यांची उमेदवारी जाहीर केली जाते. उमेदवारी जाहीर करत असताना शेतकरी कामगार पक्षाची काही नेते मंडळीला बोलवलं असेल, पण सर्वसमावेशक अशी बैठक झाली नाही, तालुक्यामध्ये बैठक होऊन पाठिंबा जाहीर झाला नाही आणि अशा परिस्थितीत त्यांनी उमेदवार जाहीर केलेला आहे. अनिकेत देशमुखांची समजूत काल काढली, काल रात्री बोलवलं, त्याच्या आधी जर काढली असती तर वेगळा परिणाम जाणवला असतं.
येत्या काळामध्ये तुमची समजूत काढली तर माघार घेणार तुमची, इन the sense सगळ्यांची.
नाही, माझी समजूत काढायचा विषयच नाही, मी माझी समजूत काढायचा विषय नाही. मी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि माझ्या समजुतीविषयी नाही, माझे जे कार्यकर्ते जो निर्णय घेतील, मी स्वतः निर्णय घेणार नाही. शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, धनगर समाजाचे कार्यकर्ते, ओबीसी समाजाचे कार्यकर्ते, मागासवर्गीय कार्यकर्ते, लोणारी समाजाचे कार्यकर्ते, हे जे पुरोगामी विचाराचे जे कार्यकर्ते आहेत, तो जो निर्णय घेतील तो माझा निर्णय असेल. आज तर सगळ्यांची भूमिका आहे निवडणूक लढवायची आणि त्या भूमिकेशी मी ठाम आहे आणि मी निवडणूक लढवणार आणि मी विजयी होणार याची खात्री आहे मला.
Okay, thank.